नमस्कार सर्वांना, जय ज्योती जय सावित्री. मी सौ संगीता प्रदीप नागापुरे.
मी सौ सारिका मनोज वेळुकर.
सावित्रीशक्तीपीठ यवतमाळ. आज आपणापुढे सादर करीत आहोत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना समर्पित
पहिली माझी ओवी ग.
चला तर ऐकूया.
पहिली माझी ओवी ग.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला,
स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला, अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली.
दुसरी ओवी गाईली तुझ्या ग धैर्याला,
दगड गोटे खाऊनी चालविली तू शाळा, घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, धैर्याने तोंड दिले सगळ्या त्रासाला.
तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला,
फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला, अबलानी अनाथांचे मायबाप होऊनी, यशवंत बाळाला दत्तक घेतला. भगिनींना जागवीन संघटित करीन, ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन, ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन.
जय ज्योती जय क्रांती. धन्यवाद.